शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. खरीप पीक विमा दोन हजार तेवीस अर्ज नाकारलेल्या शेतकऱ्यांना आता थेट लाभ. हो, शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची अपडेट आहे. सर्वसमावेश पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार तेवीस व रब्बी हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीसमधील विमा कंपन्यांनी राज्य शासनास प्राप्त होणारी अपेक्षित परतावा रक्कम तसेच खरीप दोन हजार तेवीसमधील नाकारलेल्या अर्जाचा जमा शेतकरी हिस्सा विमा हप्ता रक्कम समायोजित करण्यास मान्यता देण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाचा सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी आणि तद अनुषंगाने कृषी आयुक्तालयाची यांचा विचार करता सर्वसमावेश पीक विमा योजनेअंतर्गत आयुक्तालय स्तरावर प्राप्त झालेली प्राप्त होणारी संभाव्य अपेक्षित अंतरिम परतावा रक्कम सतराशे एकोणसत्तर पॉईंट पंच्याऐंशी कोटी, खरीप दोन हजार चोवीसची रुपये पाचशे तीस पॉईंट शहाण्णव कोटी, रब्बी दोन हजार तेवीस आणि चोवीसची सातशे तीन पॉईंट अडुसष्ट कोटी, खरीप दोन हजार तेवीसमधील विविध कारणामुळे नाकारलेल्या अर्जापोटी जमा शेतकरी विमा हप्ता रक्कम सत्तर पॉईंट बावीस कोटी, संभाव्य अपेक्षित उर्वरित परतावा रक्कम चारशे चौसष्ट पॉईंट नव्याण्णव कोटीमधून आयुक्त कृषी यांच्या स्तरावर समायोजित करण्यास खालीलप्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. आता काय मान्यता देण्यात आलेली आहे ते पण पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता खरीप दोन हजार तेवीस उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान रक्कम अकरा पॉईंट अठ्ठावीस कोटी, रब्बी सन दोन हजार तेवीस आणि चोवीस उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान रक्कम अडोतीस पॉईंट पंच्याऐंशी कोटी, रब्बी दोन हजार तेवीस आणि चोवीस उर्वरित राज्य या ठिकाणी शेतकरी हिस्सा विमा रक्कम आपण पाहू शकता नऊ पॉईंट चोपन्न कोटी रुपये एक रुपये वगळता. खरीप दोन हजार चोवीस उर्वरित अग्रिम राज्य हिस्सा विमा हप्ता रक्कम सातशे एकोणीस पॉईंट पंधरा कोटी, खरीप दोन हजार चोवीस उर्वरित राज्य वाट्याची शेतकरी हिस्सा विमा रक्कम या ठिकाणी आपण पाहू शकता आठ पॉईंट चौतीस कोटी आणि खरीप दोन हजार चोवीसची दुसरा राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान रक्कम तेराशे चौसष्ट पॉईंट एकोणतीस कोटीपैकी नऊशे ब्याऐंशी पॉईंट एकोणसत्तर कोटी समायोजनातून पाचशे सतरा पॉईंट सात कोटी जमा रकमेतून चारशे चौसष्ट पॉईंट नव्याण्णव कोटी संभाव्य अपेक्षित परतावा रकमेमधून. तर उर्वरित रुपये तीनशे एक्क्याऐंशी पॉईंट सहा कोटी करता सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये प्रस्ताव सादर करणे. तर अशा प्रकारे एकूण तेराशे चार पॉईंट शहाऐंशी कोटी अधिक चारशे चौसष्ट पॉईंट नव्याण्णव कोटी रुपये. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायक अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.